नमस्कार, मी Mahesh Patil, पाईस तडका चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिकन रवा फ्राय रेसिपी, जी बनवायला सोपी पण आहे आणि कमी साहित्यात बनते. टेस्ट तर कमाल आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका प्लेटमध्ये चिकनचे पीस धुवून घेतले. त्यामध्ये मॅग्नेशन करण्यासाठी मीठ, लाल तिखट, हळद, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, लिंबू, कोथिंबीर घालून चिकनला दोन्ही बाजूनी लावून घेतलं आणि मॅग्नेशन करण्यासाठी पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. पंधरा मिनटं झाल्यानंतर चिकन काढलं आणि एका प्लेटमध्ये रवा, त्यामध्ये मीठ, लाल तिखट, हळद, कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ घातलं आणि सर्व मिक्स करून चिकनचे पीस रव्यामध्ये लावून घेतले. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल घालून चिकनचे पीस लो फ्लेमवर फ्राय करून घेतले आणि शक्यतो लो फ्लेमवर फ्राय करा, कारण चिकनचे पीस जळणार नाहीत. फायनली रेडी झाली चिकन रवा फ्राय रेसिपी. मग तुम्ही कधी ट्राय करताय तुमच्या घरी? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.